माझ्या बाभीमाला आणि गौतमाला पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. राजदरबार तो सोडून ते युद्ध, जगी जाहला तो सिद्धार्थ बुद्ध. राजदरबारी तो सोडून ते युद्ध, जगी जाहला तो सिद्धार्थ बुद्ध. जगी जाहला, जगी जाहला तो सिद्धार्थ बुद्ध. मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला, मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला.